वंदे मातरम मित्रांनो, मी Soma Kurhade, nirbhaymaharashtrapartyचा मी एक कार्यकर्ता छोटासा. मित्रांनो, मी आता आलेलो आहेत गडकरी चौकामध्ये. मी मागच्या वेळेस पण एक लाईव्ह केला होता या स्टर्लिंग मोटर्सच्या विरोधामध्ये. आज पुन्हा तुम्हाला इथली परिस्थिती दाखवतोय. तुम्ही बघू शकता, हे पायी चालायचं काय म्हणतात त्याला, पाथवे आहे, त्याच्या मागे ह्या स्टर्लिंग मोटरच्या गाड्या बघा. आपण सामान्य माणसांनी जर रस्त्यावर नो पार्किंगच्या इथं गाडी लावली तर आपल्याला कळण्याआधी सुद्धा आपल्यावर दंड झालेला असतो. तुम्ही बघा, एक दोन तीन, ओके, ह्या एवढ्या गाड्या इथं लागलेल्या आहे. तर ह्या स्टर्लिंग मोटर असं कोणाच्या लाडाचा आहे? ह्या स्टर्लिंग मोटरवर का कारवाई होत नाही, हाच खरा मूळचा मुद्दा आहे. यांना ह्या स्टर्लिंग मोटरकडनं कोणा कोणाकडे पाकिटं जाता, हप्ते जाता. ह्या हा जो रस्ता आहे हा माझा रस्ता आहे, हा रस्ता मी वापरणं गरजेचं आहे. तर हे स्टर्लिंग मोटर त्याच्या पार्किंगसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात वापरतोय, विचार करा तुम्ही. हे बघा, ही एक गाडी, ही एक गाडी आणि ती एक गाडी. म्हणजे विचार करा, जवळजवळ हंड्रेड पर्सेंट हा जो लेफ्ट टर्न मारायचा जो रस्ता आहे हा सगळा ह्या स्टर्लिंग मोटरने खाऊन घेतलेला आहे. आणि कुठे गेले ते टोईंग करणारे पोलीस, कुठे गेले ते हेल्मेट न घालणाऱ्या लोकांना लगेच जागेवर पाचशे रुपये दंड करणारे पोलीस कुठे गेले? तुम्हाला तुमच्या डोळ्याला काही मोतीबिंदू झालाय का? तुम्हाला हे दिसत नाही का? हा, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक, हे बघा, हा रस्ता खरा समजून घ्या तुम्ही, रस्ता कुठपर्यंत, इथपर्यंत रस्ता आहे. आणि हा पूर्ण पॅच बघा, तुम्हाला दिसत असेल तर बघा पूर्ण, म्हणजे हे सरळ जाणारा सरळ जाणारा रस्ता आहे आणि लेफ्ट जाणारा जेवढा पण रस्ता आहे तो सगळा ह्या स्टर्लिंगवाल्यांनी ऑक्युपाय करून घेतलेला आहे, स्टर्लिंगवाल्यांना लुटून घेतलेला आहे. तर ह्या स्टर्लिंग मोटर्सचा आणि यांचे पाकिट जे खातात त्यांचा निषेध, नाशिकच्या traffic पोलीसचा निषेध. नालायकांनो, तुम्हाला गरिबांना लुटायला होतं लगेच, तुमच्या त्या मशीनमध्ये दम नाही का? काय दादा बोला.
काय आता बोललो साहेब, काय traffic नुसती होती, कुठे बी लोक गाड्या लावतात.
नाही, traffic चं जाऊ द्या, पण हे याच्याबद्दल काय म्हणणं? तुम्ही लावू शकता का अशी गाडी इथं?
नाही नाही लावत.
मग तुम्ही जर लावली तर काय होईल तुमचं?
बरोबर.
काय होईल?
काम तर मग टाका लागायला काहीतरी होईल ना आमचं.
<laughs> आणि मग याच्यावर का बरं कारवाई होत नाही?
आम्ही रस्त्यामध्ये गाड्या लावतो. आता त्यांचं त्यांना माहिती आहे, किती वेळेस ते हवालदार आले, सगळे आले.
हा, आले पाकिट घेऊन गेले.
हा, ते आता कसं काय सांगायचं आपण?
<laughs> तर जे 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 trafficpolice आहेत, traffic अधिकारी आहे, rto आहे, तुमचा निषेध आहे. हे बघा, आता अजून एक ही गाडी येऊन लागली. हे इथून लेफ्ट कसा मारायचा कसा लेफ्ट मारायचं सांगा. हे बघा किती गाड्या, मी मोजून दाखवतो तुम्हाला किती गाड्या आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, जाऊ दे, मोठं येणार नाही एवढ्या गाड्या. तर या स्टर्लिंग मोटरचा निषेध, निषेध, निषेध. इथल्या rto चा, इथल्या traffic पोलीसचा निषेध. जो traffic हवालदार तुम्हाला हेल्मेटसाठी अडवेल त्याला गाडीवर बसवायचं, त्याला इथं घेऊन यायचं, त्याला हे दाखवायचं, त्याला म्हणायचं या प्रत्येक गाडीवर पहिलं दंड लाव, मी पाचशे रुपये तुला लगेच द्यायला तयार आहे, पण पहिले तू ह्या गाड्यांवर दंड लाव, नंतरच मी तुला पैसे देईल. कारण तुम्ही आता जनतेने जागरूक झाल्याशिवाय हे सुधारणार नाही. हे बघा, हे हा हा जो रस्ता हा पण जनतेने पायी चालायला अपेक्षित आहे, तिथं पण पार्किंग करून ठेवलेलं आहे या स्टर्लिंग मोटरवाल्यांनी. तर जो पण तुम्हाला trafficpolice अडवेल त्याला म्हणायचं सर प्लीज गाडीवर बसा, माझ्याबरोबर ह्या ठिकाणी चला, त्याला ह्या पन्नास गाड्या दाखवा, पन्नास गाड्यांवर दंड करायला लावा आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचा दंड द्या. अजिबात घाबरू नका, त्यांना प्रश्न विचारा आणि त्यांना हे समस्या सांगा आणि दाखवा. काय माज आहे हा? हा वंदे मातरम मित्रांनो, परत लाईव्ह येण्याचं कारण असं की आपले हे जे पोलीस दादा आहे हे सिग्नलवर उभे होते. मी त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही यावं आणि ह्या एक एक गाडीवर तुम्ही दंड करावा, त्याशिवाय हे सुधारणार नाही. तर हे दोघं जे आपले पोलीस मित्र आहे हे इथं आलेले, कारण ही जिम्मेदारी स्टर्लिंग मोटरची आहे. स्टर्लिंग मोटरनी त्यांच्या कस्टमरला कुठं गाड्यांची सोय करावी हा त्यांचा त्यांचा प्रॉब्लेम आहे.
मॅनेजरला बोलून घे.
हे काय आपल्या नाशिककरांच्या उपकाराला यांनी एवढ्या गाड्या विकलेल्या नाही आणि नाशिककरांच्या उपकाराला काय यांनी एवढ्या गाड्या सर्व्हिसिंगला घेत नाहीये. तर स्टर्लिंग मोटर्सनी आत्ताच्या आत्ता या गाड्या इथून हलवाव्या आणि साहेबांना तर विनंती आहे, साहेब आत्ताच्या आत्ता प्रत्येक गाडीवर दंड करा आणि तो दंड आणि ते गाडी मालक आणि ते स्टर्लिंग मोटरवाले पाहून घेतील काय करायचं.
गाडी काढायची नाही बरं का एक पण, जोपर्यंत फाईन पडत नाही तोपर्यंत. ए बा, त्याला याला बोलवून घे,
मॅनेजरला बोलवा, तुमच्या मॅनेजरला.
मॅनेजरला बोलवून घे, मॅनेजरला.
मॅनेजर कोण आहे बोलवा. तुम्ही विचार करा मित्रांनो, हे बघा किती मोठी traffic ची लाईन लागली. आता याच्यातल्या कित्येक लोकांना लेफ्ट टर्न मारून जायचंय पण ते जाऊ नाही शकत. तीन तीन चार चार लाईन इथं गाड्या लागलेल्या आहे. म्हणजे इथून पुढं पूर्ण तिथ गेट पर्यंत आपला रस्ता आहे, आपला माझ्या बापाचा रस्ता आहे हा, आणि हे फुकटमध्ये वापरताय. आणि मागच्या वेळी जेव्हा मी लाईव्ह केलं होतं इथल्या कर्मचाऱ्यांनी माझ्याशी अरेवाच्य भाषा केलेली होती, मला शिव्या द्यायचं, सर पहिले दंड लावा, त्याशिवाय काढू नका गाडी. माऊली थांबा दोन मिनिटं, दंड उद्या पहिले, आणि मला दंड केलेला लाईव्ह दाखवा सर.
पडत नाही तोपर्यंत काढू नका.
तर तर ह्या दोघा पोलीस मित्रांची खूप खूप सहकार्य होत आहे. दादा, काय नाव आपलं? गायकवाड. गायकवाड दादा आणि भवर दादा अतिशय जागरूक पोलीस म्हणावे आपण इथले. ते फक्त एका विनंतीवर माझ्या लगेच इथे आले आणि या गाड्यांना दंड करताय. हे बघा मित्रांनो, आता ही गाडी कशी जाणार इथनं? ही बस तुमची गाडी घ्यायचं वाचले मग तुम्ही.
ए, टाकून द्या रापार. एकशे बावीस.
एकशे बावीस म्हणजे काय?
वाहतुकीचा अडथळा,
किती असतो दंड?
काय साधारण पाचशे रुपये.
वाहतुकीचा अडथळा पाचशे रुपये दंड आहे.
हा, भले शंभर करा, माझं काही म्हणणं नाही, पण करा. यांना धडा शिकवलाच पाहिजे.
आम्ही यांच्यावर डेली कारवाई करतो, आम्ही यांच्यावर डेली कारवाई करतो.
जे कायद्याने असेल ते करा.
डेली म्हणजे डेली.
नेहमी हे असंच वाटतं.
दोन चार दिवस झाले का यांच्यावर कारवाई असती, पण हे सुधारायला तयार नाही.
पण नाही, का सुधरत नाही सर? का सुधरत नाही? यांना कसला माज आहे?
काय मला समजत.
कसला माज आहे यांना? यांना काय काय भारताचं संविधान मान्य नाही का?
आम्ही हे सुद्धा दिलेली त्यांना, नोटीस सुद्धा दिलेली,
वारंवार अर्जही केलेली आम्ही.
अहो, मी स्वतः अर्ज केला. मी एकदा गेटवर बसलेलो इथं आत्ता दीड दोन महिन्यापूर्वी, तर मला त्यांनी शिवीगाळी केली होती आतून.
ही गाडी कोणाची टाकला का त्यांना गाड्याला?
nashikमध्ये आजची परिस्थिती अशी आहे मित्रांनो की असा कोणताही रस्ता नाही जो traffic जाममुळं एकदम हालत खराब होईल असा एकही रस्ता नाही. त्यातली त्यात हा गडकरी सिग्नलचा जो रस्ता आहे खूप मोठा आहे, खूप वाईट आहे, तीन चार लेनचा हा रस्ता आहे, पण हा आपल्याला वापरता येत नाही. का वापरता येत नाही? या स्टर्लिंग मोटरच्या सारख्या नालायक लोकांमुळं आपल्याला आपला रस्ता मिळत नाही, जो आपल्या हक्काचा आहे, जो आपला आहे. आपला रस्ता इथपर्यंत आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथपर्यंत हा आपला आपला रस्ता आहे, आपल्या भारतीयांचा, आपल्या जनतेचा, आपल्या नाशिककरांचा रस्ता आहे. आणि इथून पुढं किती मोठ्या प्रमाणात हे स्टर्लिंग मोटर ही जागा वापरते फुकटामध्ये, याचा विचार करा. सर, मला ते दाखवा बरं का किती गाड्यांना दंड करताय.
त्याचा काही विषयच नाही.
आणि तुम्हाला खूप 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 रिस्पेक्ट सर.
बरं झालं बरोबर का, बरं झालं तुम्ही आले. कारण काय माहिती का, यांना आम्ही ना समजून समजून थकलो. यांना यांना रोज म्हणतो तुमच्या कॅपॅसिटीनुसार जेवढ्या गाड्या येतील तेवढ्याच काढत जा, आणत जा, रोडवर लावत नका जाऊ.
बरोबर आहे अगदी. साला पोलिसांचं ऐकत नाही, यांचा असला माज कशाचा कशाचा माज आहे या लोकांना?
ऐकते नाही अजिबात ऐक.
हा, जर तुम्ही कायद्याला मानत नाही, हे लोक भर उन्हात तानाचे तुमच्या सेवेसाठी उभे असतात, तुम्ही यांना धुटकारता, तर तुम्हाला माज तरी कसला आहे? तो मॅनेजरला किती वेळ झाला निरोप पाठवलेला, तो अजून आलेला नाहीये.
या गाडीला डबल बर का सर, रे पुढं पोलीस आहे बा, पुढं पण पोलीस लिहिलेलं आहे, हिच्यावर डब डबल दंड टाका. ही काय पोलिसांची गाडी नाही, आणि जर ही पोलिसाची गाडी असेल तर ही माझी गाडी आहे, कारण पोलीस माझे, मी पोलिसांना टॅक्स भरतो, माझ्या पगारावर पोलीस चालतं.
जेवढ्या गाड्यांवर टाकले तेवढ्याच गाड्यांचं हे करा बरं का, त्याच्याशिवाय काढू नका गाड्या.
दोन मशीन नाही का, एकच मशीन?
एकच मशीन आहे. नंबर कुठे आहे गाडीचा? हे गाडीचा
नंबरच नाही हिला, नंबरच नाही. म्हणजे ही गाडी कोणत्या तरी गुन्ह्यामध्ये,
या गाडीचा नंबर कुठे आहे?
बघा मित्रांनो, या गाडीला नंबरच नाहीये.
या गाडीचा नंबर कुठे आहे?
म्हणजे ही गाडी जर एखाद्या गुन्ह्यामध्ये वापरलेल्या गेली असेल तर काय करायचं? तिला दंड केलेला आहे म्हणून ही गाडी हलवण्यात हलवायला लावलेली आहे.
गाड्या कारवाई केल्याशिवाय काढू नका बरं का कोणी, गाड्या काढू नका,
तेव्हा ती तिच्यावर झाली का सर?
गाड्या काढता तिथं ठेवा.
तिच्यावर झाली का? पिवळीवर, हॅरियरवर झाली का? मी काय म्हणतो, या स्टर्लिंग मोटरची रोज सर्व्हिसिंगची समजा पन्नासची कॅपॅसिटी असेल तर यांनी पन्नास गाड्या घ्यावं ना. हे बोलवता दोनशे दोनशे गाड्या आणि ते आमच्या नाशिककरांच्या उरावर इथं रस्त्यावर उभ्या करता. यांच्या बापाचा रस्ता थोडी हा, माझा रस्ता आहे, माझ्या नाशिककरांचा रस्ता आहे, या देशातली जनतेचा रस्ता आहे. तुम्ही अशी गाडी उभी केल्यावर काय आलं होता? काय होतं? किती वेळात किती वेळात पोचतो? मग याच्यावर व्हायला पाहिजे ना कारवाई.
लावताना विचार करायला
डॉक्टर साहेब, this people are misusing your car. तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात देशाचे डॉक्टर साहेब, अशा नालायकांकडे गाड्या टाकू नका तुमच्या.
काय बोललो तुम्हाला? मॅनेजरला बोलायचं आणि हे करायचं, मॅनेजरशी बोलायचं.
नाही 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 होणार, नाही होणार, नाही होणार.
गाडी नाही काढायची, गाडी नाही काढायची भाऊ. मी परेशान झालो त्यांना सांगून सांगून रोजच.
तर मित्रांनो, आता साधारण दहा वीस गाड्या त्यांनी आत घेतलेल्या आहे, तरी वीस तीस गाड्या बाहेर आहेत. तिथून त्या ठिकाण तिथून बसून तर इथपर्यंत सगळ्या गाड्या अजून बाहेर आहे. आणि मी भवर सरांबरोबर इथं उभा आहे. जोपर्यंत शेवटची गाडी जाणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. हे त्यांना मेसेजेस गेले ना सर डायरेक्ट?
मग शंभर टक्के त्यांना सगळ्यांना मेसेज जाणार आपले, आता काही विषय नाही.
हा हा. तर ज्यांना ज्यांना हे नो पार्किंगचे आता मेसेज आलेले आहेत त्या सगळ्या लोकांना मी सांगतो, ही तुमची चूक नाही, पण तुम्हाला ते पाचशे रुपये द्यावाच लागणार आहे. तर ते पाचशे रुपये ह्या याच्या या स्टर्लिंग मोटरच्या मॅनेजरकडनं तुम्ही ते वसूल करा. ही तुमची चूक नाही, कारण तुम्ही यांच्या ताब्यात गाड्या देता आणि हे असा त्या गाड्यांचा दुरुपयोग करता. तर ते पाचशे रुपये तुम्ही स्टर्लिंग मोटरकडनं घ्या.
ही गाडी लावायली, पुढच्याही गाड्या टाकून त्यांनी काही विषय नाही त्यांचा. हो, याच्यावर टाकला ना आता त्यांच्यावर टाकला, त्या काढून घ्यायला लावलं की
भवर सर आणि जाधव सरांचं खूप खूप कौतुक आहे. आणि वंदे मातरम. या नाना, हा हे स्टर्लिंगच्या गाड्या काढून राहिले. <laughs> चल विजू भाऊ, येतो संध्याकाळी. हा, तर मी हे सांगत होतो, जाधव सर आणि भवर सर यांचं खूप खूप कौतुक आहे आणि गायकवाड सर आणि भवर सर यांचं खूप खूप कौतुक आहे. आणि त्यांनी फक्त एका माझ्या विनंतीवर लगेच ते आले आणि या स्टर्लिंग मोटरला ते धडा शिकवत आहे. बघा मित्रांनो, आपला आपण कधी गुंडागर्दी किंवा मारामाऱ्या किंवा दगडफेक करणारे लोक नाही आहे. आपण फक्त कायद्याच्या मार्गाने चालणारे लोक आहोत. आणि कायदा मला असं सांगतो की हा रोड माझा आहे, माझ्या बापाचा आहे, माझ्या नाशिककरांचा आहे, माझ्या भारताच्या जनतेचा आहे. हा रोड स्टर्लिंग मोटर्सचा नाही. हा तो स्टर्लिंग मोटरवाला जेव्हा रस्त्यावर येईल तेव्हा त्या तो त्याचा रोड आहे, पण त्याचा चांगल्या उपयोगासाठीच वापर झाला पाहिजे, पार्किंगसाठी किंवा इतर धंद्यांसाठी नाही झाला पाहिजे.
ते त्यांच्या मॅनेजरला बोलून घ्या.
तर आपण आज
मॅनेजर तो असा हे त्याला बोलवून मॅनेजरला बोलून घ्या तुम्ही, लवकर बोलवा बरं का. मी त्यांना खूप वेळा वॉर्निंग दिलेली आहे आणि दोन चार गाड्यांवर बाहेरच्या ज्या राहता ना इथे त्याच्यावर फाईन पण टाकलेले, पण सुधरत नाही तुम्ही. आम्ही काय करणार त्याला? लवकरात लवकर बोलून घ्या त्यांना.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, हळूहळू येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. हेक्झा. तर सगळ्या मित्रांना हीच विनंती आहे की मित्रांनो जागरूक व्हा, प्रश्न करते बना, प्रश्न विचारा, नाहीतर तुम्हाला तुमचे तुमची किंमत कुत्र्याची पण किंमत नाहीये. तुम्ही आले काय आणि गेले काय आणि मेले काय, कोणाला काही पडलेलं नाहीये. तुम्हाला तुमच्या हक्कांसाठी, अधिकारांसाठी आणि कर्तव्यांसाठी पण, हे तुमचं कर्तव्य आहे. आवाज उठवणं हे तुमचं कर्तव्य आहे. कोणते पण अन्याय सहन नाही करायचा. अन्याय सहन जर तुम्ही करत असाल तर तुम्ही कर तुम्ही तुमचं कर्तव्य करत नाही, लक्षात ठेवा मित्रांनो.
ती बाजूची बी काढून घ्या लगेच गाडी. हा होय, ती गाडी पण काढून घ्या.
किती खर्च केलं सर साधारण आपण? दहा पंधरा खर्च केलं.
दहाच्या आसपास झाले असतील, कमीत कमी दहाच्या आसपास झाले.
हा,
परत हो इथं गाड्या लावू नका.
त्यांनी बीजेपीचा झेंडा ठेवलाय पुढं, त्यांना वाटतं त्यांच्या बापाचं हे.
मी त्यांना आधीच सांगितले लावायचं नाहीये.
बोला अण्णा.
अरे कब बोलोगे फिर? सब सब उजड़ जाने के बाद बोलोगे क्या? अरे ये देश देशाचा ठेका काय फक्त आम्ही घेतलेला का? तुमचा नाही का देश?
काय बोलायचं?
नाही नाही
अरे पार उजडून चाललंय ना, तरी तुम्हाला नाही बोलायचंय.
मी बोललो की नाही बोललो? नाही बोला.
नका बोलू, नका बोलू, गप बसा आणि गप ठोप जा.
नाही नाही आम्ही प्रत्येक वेळेस
कधीच आवाज उठू नका. अन्याय सहन करत करतच मारा.
नाही प्रत्येक वेळेस आम्ही बोलतो. या गाड्या इथं लागताना त्यावेळेस मी स्वतः जाऊन बॉम्बे नाक्यावर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती. त्यामुळे ते दोन हवालदार इथं आले होते, त्यांनी दोन तीन केसेस केल्या तीन गाड्यांवरती, पंधराशे पंधराशे रुपये.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर कधी पहिले झाली होती का केस?
नाही नाही आजपर्यंत नाही झाली, आज पहिल्यांदा झालेली आहे. आणि या गाड्यांना त्यांनी कुठेतरी पर्यायी जागा शोधून तिथं त्यांचं सर्व्हिस स्टेशन काढा.
अरे तो अब्जोपती आहे, तो काही करू, दहा मजली बिल्डिंग बांधतो इथं, त्याला आपल्याला काय करायचंय?
हा
पण हा रस्ता कोणाच्या बापाचा आहे? हा रस्ता कोणाच्या बापाचा आहे?
हा हा जनतेचा आहे,
तुमचा आहे, माझा आहे, यांचा आहे. हा आपल्या बापाचा रस्ता आहे.
जनतेचा आहे, बरोबर आहे. यांना मी पस्तीस वर्षापासून इथं थांबतोय, ही रिक्षा स्टँड.
हा हा
यांचं कंपाऊंड तेव्हा या याच्यापर्यंत होतं, या अर्ध्या रस्त्यापर्यंत.
हा जेव्हा रोड वाइंडिंगच्या आधीच.
हा हा ज्यावेळेस तो गोरा खैरनार nashikमध्ये आला, त्यांनी कॉर्नर काढले, त्यांना कॉर्नर काढले, नाहीतर त्यांचे इथपर्यंत कंपाऊंड होतो त्यावेळेस.
हा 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 त्यांनी यांना अवकात दाखवली. हा, आणि अशी खुशखबर ऐकतोय की मुंडे साहेब परत येणार आपल्या nashikचे कमिशनर बनून.
यायलाच पाहिजे.
आणि जर मुंडे साहेब आले ना भाई, एका दिवसात याचं.
हा.
चला तर मित्रांनो, तुम्ही बघितलं चाळीस वर्षापासून हे रिक्षावाले बांधव इथं काम करता. चाळीस वर्षापासून हा बाबा गुडघे टाकायला तयार नाही, हा ऐकायला नाही, हा प्रशासनाचं ऐकत नाही, हा पोलिसांचं ऐकत नाही. असा याचा बिग बॉस आहे तरी कोण? त्यांनी यावं समोर आणि सांगावं.
हो, तुम्ही त्यांना विचारा ना, मग तुम्ही त्यांना विचारा, आम्ही त्यांना
नाही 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 तुम्ही सर you don't pay. तुम्हाला जरी दंड आला you don't pay it, त्या मॅनेजरकडनं पैसे घ्या. ते चूक तुमची नाहीये, तुम्ही गाडी हँडओव्हर केलेली फक्त.
मी मॅनेजरला अगोदरच सांगितलेले, आमचे जे पी आय साहेब आहे ना त्यांनी सुद्धा सांगितलेले येऊन, आम्ही कमीत कमी ना पाच सहा जणांनी इथं स्वतः तुम्ही ना आसपास पार्किंगला कुठेतरी सोय करा, तुमचे माणसं आणून दोन दोन गाड्या आणून हे करत जा.
बरोबर आहे.
हे डायरेक्ट रोड ब्लॉक करून टाकतात. आणि आम्ही कंप्लेंट आहे ना तुम्हाला सांगतो, खूप तर खूप तीन चार दिवस आड आहे ना यांना.
कोण आहे मॅनेजर? कोण आहे?
मॅनेजरला बोल, हॅलो ऐका ना सर, ते.
Not only Sterling Motors, पण असे जे जे आस्थापना आहे जे आपल्या नाशिकच्या संपत्तीचा दुरुपयोग करताय अशा सगळ्यांविरोधात एकदा आपल्याला भावेसर आंदोलन करावं लागणार आहे.
बरं साहेब, किती वेळा सांगायचं सांगा बरं.
झालं केलं, मोकळं केलं. सकाळी थोडा प्रॉब्लेम होतो सर, बाकी काही नाही आहे.
प्रॉब्लेमच्या डिटेल द्या.
करून घेतो मध्ये पटकन.
प्रॉब्लेमचा विषय नाही नेहमी.
तुम्ही मॅनेजर का सर इथले?
हा, मी सेल्स बघतोय.
तुम्ही मॅनेजर का इथले?
हा सर.
अच्छा, मग हे आता ह्या लोकांवर ज्यांना पाचशे पाचशे पडले त्याच्यावर कोण जबाबदार आहे?
त्याला फोन करा.
त्याचं बघू ना सर, आम्ही करतो ना, सॉल्व्ह करतो आम्ही त्याच्यामध्ये.
त्यापेक्षा तुम्ही हा इश्यू सॉल्व्ह करा ना सर, रोजचाही नाही तुमचं.
साहेब, काम चालू आहे त्याच्यावर.
I promise you sir, मी उद्यापासून बरं का सर,
तुमचे जे ते दुसरे मॅनेजर आहे ना, त्यांचं नाव मला माहिती नाही, ते जरा तब्येतशीर आहे फार.
एक
हा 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 जे आहे ना त्यांना मी पी I साहेबांनी वगैरे आम्ही खूप वेळा समजून सांगितलेलं आहे, तुमच्या कॅपॅसिटी एवढ्या गाड्या लावा, तिथं पब्लिकला त्रास होईल असं हे करू नका.
हा, ते याला आहेत, वर्कशॉपला आहेत ते. हा हा
आम्ही खूप वेळा सांगितलेलं आहे, तरी आम्हाला रोज दोन चार दिवस आड फाईन टाकावाच लागतोय. याचा त्रास कोणाला होतो माहिती का? तुमच्या नाही, यांना नाही होतो. जी पब्लिक आहे ना, ज्यां तुमच्याकडून जे गाड्या घेताय ना त्यांना त्रास
पब्लिक आहे त्यांना यावं.
आम्हाला होतो. आता आम्ही सुट्टी काढून आलेलो आहे, बुकिंग घेतलंय दहा दिवसापासून, दहा दिवसापूर्वीच बुकिंग घेतलेलं आहे.
होतो. हा, तुमच्याकडून जे गाड्या
ऑलरेडी माझं
आणि तुम्हाला
घेताय ना
किलोमीटर जवळ
पाचशे रुपये फाईन लागलेला आहे तो यांच्याकडनं घ्या
नाही काढली ना गाडी, काढली ना गाडी.
अरे पुढे घ्यायला लाव ना पहिले.
त्रास आहे ना त्यांना होतोय. जी पब्लिक येते ना तुमच्या गाड्या लावायला तुमच्याकडे एवढा विश्वास आहे त्यांना त्रास होतोय.
नाही, आम्ही पण ना बघतोय, आपल्या ना ऑलरेडी दुसरीकडे हे चालू आहे, पण त्याला कन्स्ट्रक्शनला वेळ लागतो.
नाही नाही, पण ह्या रस्त्याला ऐका ना, पण ह्या रस्त्याला
सर. तुमचा जो बंगला आहे ना, तुमच्या बंगल्यासमोर मी गाडी येऊन लावली तुम्हाला चालेल का?
नाही चालणार साहेब.
हा माझा माझा रोड आहे हा.
खरी गोष्ट आहे, हा पब्लिकचाच रोड आहे, पब्लिकसाठीच आहे.
हा, आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो, मी उद्यापासून रोज अकरा वाजता येईल इथं येऊन तमाशा करणार, रोज अकरा वाजता उद्यापासून. कारण मी मागच्या वेळेस जेव्हा लाईव्ह केलं होतं, तुमच्या इथले काही मगरूर का, का कर्मचाऱ्यांनी मला आतून शिवीगाळी केली होती. मी उद्यापासून रोज अकरा वाजता इथं मांडी घालून बसतो सर.
हे बघा, हे असा रस्ता, असा रस्ता क्लीन असतो.
बघा मित्रांनो, किती मोकळा झालाय रस्ता, फक्त मागच्या तीन गाड्या काढल्या म्हणून. आता ही एखादी गाडी राहिली तर माझ्यातर्फे म्हणजे मला काही हरकत नाही बरं का, पर्सनली स्पीकिंग, कारण तेवढ्या गाड्या उभ्याच असतात. पण यांचा जर माज असेल तर ती पण गाडी आपण यांना उभी इथं उभी करू देणार नाही. हे चॅलेंजवर सांगतो सर तुमच्या तोंडावर, कारण इथं पण गाडी उभी करणं हे बेकायदेशीरच आहे. हा रस्ता आमचा आहे आणि तो आमच्यासाठीच वापरला पाहिजे, तो कमर्शियली तुमच्या धंद्या पाण्यासाठी नाही वापरला जाणार, वापरता येणार.
मला आम्ही किती वेळा सांगितलं
पुढच्या वेळेस आम्ही क्लिअर करून ठेवतो, उद्यापासून नाही राहणार आता.
काय करा तुम्ही, गाड्या तुमच्या कॅपॅसिटीनुसारच बोलवा ना.
तुम्हाला, आम्ही किती वेळा सांगितलेलं सांगा बरं. हे लोक आम्हाला ओळखायला लागलेले का हे रोज येतात असे?
नाही, पण आता काय होतंय, लो हे पण नाही होत ना तेवढं
हे जे आहे ना तुमचे बाहेर काम करणारे, ते आम्हाला ओळखायला लागलेले का हे रोज येतं आपल्याला सांगता, मॅनेजरला बोलवता.
हे करता.
काय तुमचं
मी त्यांना सांगितलं का पॅन्ट पॅन्टवाले मला इकडे हर वेळेस येते जाते म्हणलं.
हे रिक्षावाल्यांना विचारा, रिक्षावाले पण सांगते.
तुम्हाला सांगितलं ना मी, सांगितलं की नाही सांगितलं तुम्हाला मी? आम्ही रिक्षावाले आहे.
हं?
मी त्याला सांगितलं रोज येत आहे, सांगितलं ना मी याला, विचारलं तुम्ही दहा वेळेस तुम्ही येऊन गेले इकडे.
हो, आम्ही किती वेळा येतो इथे, हे यांना फरकच पडत नाही.
मग सांगितलं त्यांना मी पहिले सांगितलं, तुमच्या पहिले मी सांगितलं, याच्या पहिले मध्ये
आम्ही अक्षरशः पी आय साहेबांनी सुद्धा कारवाई केलेली इथे, पण यांना फरक पडत नाही साहेब.
कारवाई केलेली माहिती नाही मला.
नेहमी नेहमी असं नाही.
यांना कायद्याचा धाक का बरं नाही? हे कायद्याला का घाबरत नाही?
त्यांना फरक
माझा एकच प्रश्न, यांना कायद्याचा धाक का नाही? हे काय ऑस्ट्रेलियाचे नागरिकत्व आहे का यांच्याकडं? यांना जर भारतात राहायचं तर भारताचं संविधान आणि भारताचे कायदे मान्यच करावं लागतील यांना.
अरे त्याची त्यांना नाही बसत ना, पब्लिक जी गाड्या लावती त्यांना बसत.
सर, हे उद्यापासून चालणार नाही प्लीज.
मी उद्यापासून अकरा वाजता इथं राहणार म्हणजे राहणार.
शंभर टक्के नाही होणार, काही टेन्शन नका घेऊ, उद्यापासून आम्ही स्वतः काळजी घेऊ, उद्यापासून नाही होणार.
साहेब तुमच्या सोबत आम्ही पण राहणार, तुम्ही फक्त आम्हाला हात द्या.
येस येस नाही, त्या बाबतीत तुम्हाला खूप खूप सॅल्यूट आहे सर.
शंभर टक्के राहणार, शंभर टक्के राहणार. कारण आम्ही ना रोज रोज सांगून परेशान झालो यांना.
कारण खरंय मित्रांनो, कारण या पोलीस मित्रांना आपल्या एकच काम नाही ना, यांना खूप खूप प्रेशर असतं यांच्या परिवाराचं, यांच्या बॉसचं, यांच्या नोकरीचं, तो एरिया पर्टिक्युलर सांभाळणं खूप प्रेशर असतं. आणि अशा फालतू कामांसाठी यांचा श्रम वाया घालवणं याच्यात काही अर्थ नाही.
त्यांना मध्ये टाकायला गाडी
तुम्ही कमीत कमी ना तुमच्या कॅपॅसिटी पेक्षा गाड्या जास्त झाल्या ना, ऐका एक मिनिट, गाड्या जास्त झाल्या ना गोल क्लब मैदान रिकामं राहतं.
काय होतं,
तुमच्या गाड्या आहे ना, नाही नाही तुमच्या ज्या कॅपॅसिटी एवढ्या लाईनच्या पुढे गाड्या येत आहे ना, तुम्ही त्या ड्रायव्हर लोकांना सांगायचं गोल क्लब मैदानात
एक एक गाडी फोन करून बोलवा कुठंतरी तुम्ही
गोल क्लबला
कुठं तरी लावून घ्यायच्या, या गाड्या निघाल्या का तेव्हा आणून घ्यायच्या गाड्या.
पार्किंगची तरतूद तुम्ही करायला.
एवढे मुलं आहे कामाला, दोन दोन गाड्या आणा ना, काहीच अडचण नाही ना.
हा
आणि आणि खरं अरे लय पैसे आहे ना तुमच्याकडे, पहिली गोष्ट
गोल क्लबला भरपूर गाड्या.
आता इथं यांनी इथं यांनी आम्हाला जेव्हा बोलवलं ना तेव्हा मी स्वतः परिस्थिती पाहिली होती, तुमच्या गाड्या इथपर्यंत आलेल्या
बांधा ना वरती, फक्त पार्किंगचे दोन चार मजले करा.
बाहेरपर्यंत
होत्या, इथपर्यंत. या साईडला जाणार माणूस कसा जाणार सांगा बरं तुम्ही.
तर तो उद्यापासून नाही राहणार, मी स्वतः काळजी घेतो. बस ठीक आहे, काही काही नका करू, उद्यापासून हे होणार,
या गोष्टी नाही झाल्या पाहिजे साहेब. रोज रोज म्हणजे आता आहे ना आम्ही ना
उद्यापासून उद्यापासून असं होतं का?
उद्यापासून नाही होणार, मी स्वतः हे करतो, सकाळी सकाळी आम्ही स्वतः ड्रायव्हर उभे करतो.
आम्ही रोज सांगून सांगून आहे ना हे झालं होतं, तसं नाही झालं.
सर तसं झालं उद्यापासून तर तुमचं खूप खूप रिस्पेक्ट, पण नाही झालं तर मी अकरा वाजता इथं सकाळी रस्त्यावर बसणार.
बस काय, उद्यापासून नाही होऊ देणार, काही काळजी करू नका, बस काही अडचण नाही, चला.
चलो, वंदे मातरम, thank you. तर भवर सरांचं, गायकवाड सरांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आजची मोहीम आम्ही इथं थांबवतोय. सर, किती गाड्यांवर केलं आपण साधारण?
दहा ते बारा गाड्यांवर आपण कारवाई केलेली, पाचशे पाचशे हो.
कितीची? पाचशेची traffic ला अडथळा. तर सरांचं खूप खूप धन्यवाद आणि मी पण आता माझ्या कामाला मार्गस्थ होतो. वंदे मातरम.